नमस्कार, आज आपण बनवणार आहे मस्त दोडक्याची चटणी. त्यासाठी मी छान असे हिरवेगार दोडके घेतलेले आहे. ते दोडक्याचे आता आपण साल काढून घेऊया. आपण दोडक्याचे छान असे वरचे वर जे आहे नॉर्मली खूप हे नाही करायचं, साल काढून घ्यायचे. त्याचा जो लसूण, हिरवी मिरची आणि जिरे. आता जिरे, हिरवी मिरची, लसूणचं आपण जे आहे वाटण करून घेऊया. खलबत्त्यात आपण कुटून ठेचून घेऊया हे वाटण. मिरची, लसूण, जिरे आणि थोडेसे चवीनुसार मीठ घालून आपण आता हे जे आहे वाटण ठेचून घेऊया. पण ही मिरची, लसूण, मीठ जे जिरेचं वाटण आहे आता ठेचून घेतलेलं आहे ओबडधोबड. आता जे आपण कट आपले हे साल काढलेले दोडके आहेत त्याचे थोडेसे तुकडे करून तेही आपण ठेचून घेऊया. इवन तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, बट मिक्सरमध्ये खूप बारीक होतं, त्यापेक्षा आपण खलबत्त्याच्या सहाय्यानेच आपण ते ठेचून घेणार आहे. मी खलबत्त्यात ठेचणार आहे म्हणून असं बारीक असा मीडियम असं कापून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये किंवा पाटावर वंटा असेल तर खूपच छान, तर त्यावरही हे जे आहे ठेचून घेऊ शकता. आता आपण ह्या थोडा थोडा करून मी ठेचून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खलबत्त्याच्या साहाय्याने मी आता तो जो आहे छान असा बारीक ठेचून घेणार आहे. दोडका जो आहे पण छान असा ठेचून घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही. आता जे मिरचीचं वाटण केलं आहे ते यामध्ये मिक्स करायचं. आवश्यकतेनुसार तिखट जे आपण वाटण केलेलं आहे ते याच्यात थोडंसं घालून थोडं ठेचून घेतलं तरीही चालेल. तुम्ही असं मिक्स करू शकता अशा पद्धतीने. तर हा आपला दोडक्याचा जो ठेचा चटणी आहे ती आता आपण कढईमध्ये पॅनमध्ये तेल गरम करून आपण आता जो ठेचा आहे छान असा परतून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यात तेल घालून छान असं तेल गरम झालं की तेल गरम झालं तापलं की ही जीच आपण वाटण चटणी वाटलेला आहे ठेचा तो त्यामध्ये घालायचा. आता आपण हा दोडक्याचा ठेचा जो आहे तेलात छान असा आपण परतून घेऊया. मस्त असं छान शिजेपर्यंत जो आहे आपण परतून घेऊया. बघू शकता मस्त असं परतला की मंद आचेवर झाकण ठेवून जो दोडका जो आहे तो आपण शिजवून घेऊया. याच्यात पाणी वगैरे काहीही घालायचे नाही. मीठ आपण वाटणात टाकले होते तर चवीनुसार आपण मीठ परत वरतून थोडेसे घालायचे, थोडेसे चवीनुसार मीठ घालायचे आणि एकदा परतून घेऊन त्यावर गॅस कमी करून झाकण ठेवून देऊया.
असा मऊसूद असा आपला दोडका जो आहे छान आता शिजलेला आहे. बघू शकता कलरही त्याचा चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करून छान असा जे गरम याच्यावर आपण जो आहे झाकण ठेवून हे करूया. तयार आहे आपला दोडक्याचा ठेचा. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि छान हा जो आपला दोडक्याचा ठेचा तुम्ही ज्वारीची भाकर, बाजरीची किंवा चपातीसोबत खाऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला आणि ही रेसिपी जर आवडली तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.